नमस्कार मित्रांनो, आपले सगळ्यांचे स्वागत आहे BMC guruji या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण बघणार आहोत इंटरनेट ब्राउझरवरती sap कसं ओपन करायचं याबाबत सविस्तर माहिती. चला तर मग सुरुवात करूया.
तर sap ब्राउझरवरती ओपन करण्याकरता आपल्याला दोन लिंक लागणार आहेत. त्या दोन लिंक आपल्याला डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात येईल, तिथून आपण त्या डाउनलोड करून वापरू शकता. तर सर्वप्रथम आपल्याला पहिली लिंक घ्यायची आहे. पहिली लिंक कॉपी केल्यानंतर आपण गुगल क्रोममध्ये जाणार आहोत. गुगल क्रोममध्ये गेल्यानंतर आपल्याला इथे ती लिंक पेस्ट करायची आहे. त्याच्यानंतर आपल्याला एंटर दाबल्यानंतर आपल्यासमोर एक पेज ओपन होणार आहे सॅपचं. त्या तिथे आपल्याला ज्याचा sap ID open करायचा आहे त्याचा युजर नेम आणि पासवर्ड आपल्याला फिल करायचा आहे आणि त्याच्यानंतर लॉग ऑनला क्लिक करायचं आहे. लॉग ऑनला क्लिक केल्यानंतर आपल्याला या ठिकाणी आपला पर्सनल नंबर म्हणजेच आपला EC number टाकायचा आहे. त्याच्यानंतर EC number टाकल्यानंतर आपल्याला सेंड OTP करायचं आहे. सेंड OTP केल्यानंतर आपल्या मोबाईलवर नंबरवरती आपल्याला OTP येणार आहे. तो आलेला OTP आपल्याला या ठिकाणी टाकायचा आहे आणि सबमिट करायचं आहे. आता सबमिट केल्यानंतर आपल्याला ही विंडो तशीच ठेवायची आहे. त्याच्यानंतर आपल्याला दुसरी विंडो ओपन करायची आहे आणि ही जी आपली दुसरी लिंक आहे ती आपल्याला कॉपी करायची आहे आणि त्या दुसऱ्या विंडोमध्ये आपल्याला ती लिंक पेस्ट करायची आहे. ती लिंक पेस्ट केल्यानंतर एंटर प्रेस केल्यावरती आपला तो जो लॉग इन ID आहे तो आपला चालू होणार आहे. तो लॉग इन ID चालू झाल्यानंतर आपल्याला इथे स्टार्ट sap इझी ॲक्सेसला क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर आपण इथे कोणताही टीकोड वापरू शकतो. आता टीकोडला क्लिक केल्यानंतर आपण टीकोडच्या आतमध्ये गेल्यानंतर आपल्याला जर बॅक यायचा असेल तर आपल्याला F3 press करायचं आहे. F3 press केल्यानंतर आपण इथून बॅक येऊ शकतो. आणि आपल्याला जर एखाद्या टीकोडमध्ये गेल्यानंतर एक्झिक्यूट जर करायचं असेल तर आपल्याला F8 press करायचं आहे. शॉर्टकट आपण F8 press केल्यानंतर एक्झिक्यूट होईल आणि आपल्याला त्या विंडोमधून बॅक यायचं असेल तर आपल्याला F3 press करायचं आहे. तर अशा प्रकारे आपण तो सॅपचा युजर ID, कोणाचाही सॅपचा युजर ID आपण इंटरनेट ब्राउझरवरती वापरू शकतो. तर आजचा हा आमचा छोटासा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आपल्या BMC कर्मचाऱ्यांपर्यंत ही माहिती नक्की पोहोचवा. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.